Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. मला 2-3 कमेंट्स आलेले आहेत की ताई पशुपती व्रत कसं करावं. याआधीसुद्धा मला कमेंट्स आल्या होत्या, म्हणजे खूप आधीची गोष्ट आहे ही, म्हणजे 1 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर त्यावेळेला त्यांनी मला पशुपती व्रत कसं करावं 2-3 ताईंच्या कमेंट्स होत्या, तर त्यावर मी व्हिडिओ केला होता. आता परत 2-3 ताईंचे कमेंट्स आलेले आहे मला, तर म्हणून मी विचार केला की चला आता 10 तारखेला 10 फेब्रुवारीला सोमप्रदोष आहे, तर त्या दिवसापासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. म्हणजे 5 सोमवार हे व्रत करायचं आहे, किंवा तुम्हाला ह्या सोमवारी नसेल जमत तर कोणत्याही सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. म्हणजे कुठल्याही सोमवारपासून आपण या व्रताला सुरुवात करू शकतो. तर तुमच्या मनातली कुठली इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमच्यावर खूप दुःख संकट असेल, तुमच्यावर कर्जाचा डोंगर आहे किंवा लग्न जमत नाही, मुलं बाळ होत नाही, नोकरी लागत नाही, प्रमोशन होत नाही, घर होत नाही, गाडी होत नाही, काही ना काही तुमचं एखादं तुमची कोर्टाची केस अडकलेली आहे, काहीतरी तुमची अडचणी आहेत किंवा तुमची एखादी इच्छा आहे, तुमची ट्रान्सफर होत नाही, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात ट्रान्सफरसाठी, तुमच्या मनातली कुठली इच्छा असो, तुमचं कुठलंही दुःख संकट असो, भोलेनाथांच्या कृपेने ते संकट तुमचं दूर होणार आहे आणि ते तुमच्या मनातली इच्छा नक्की 100% काय 1001% पूर्ण करणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी हे व्रत करायचं आहे. आता हे व्रत स्त्री पुरुष कोणी करू शकतं, अगदी कोणी करू शकतं. तर आता या व्रताची तुम्हाला सुरुवात कशी करायची आहे, जेव्हा त्या ताईंनी मला आधी कमेंट्स केल्या होत्या, मी त्यावर व्हिडिओ केला, तर त्यांची म्हणजे 5 सोमवार होण्याआधीच त्यांची इच्छा पूर्ण झाली होती. तर तुमची सुद्धा होईल. प्रदीपजी मिश्रांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे. हे व्रत जो कोणी मनोभावे करतं तर त्याची इच्छा भोलेनाथ नक्की पूर्ण करत असतात. म्हणून 5 सोमवार व्हायच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर आता हे व्रत कसं करायचं? आता सकाळी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि तुम्हाला ही पूजा करत असताना मंदिरातच करायची आहे. आणि ही पूजा करायला तुम्हाला उपाशी पोटी करायची आहे, म्हणजे पूजेच्या आधी काहीच खायचं नाही. तर सकाळी तुम्हाला व्हाईट कलरचे कपडे घालायचे आहे. आता व्हाईट कलरचे कपडे नसतील, एखादी लेगिन्स असेल, कुर्ती असेल, एखादा शर्ट असेल, काहीही चालेल, तुम्ही काहीही घालू शकता. नसेल तर मग एखादी कुर्ती तुम्ही घेऊन या किंवा व्हाईट कलरची एखादी साडी घेऊन या. तर ते कपडे घातल्यानंतर तुम्हाला मंदिरात जाऊन अभिषेक करायचा आहे. अभिषेक करायला तुम्हाला गंगाजल, पंचामृत आणि आपलं साधं पाणी, घरचंच पाणी, तिथलं पाणी घ्यायचं नाही. या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ घ्या, व्हाईट रंगाची जी तुमच्याकडे फुलं असतील ती घ्या आणि बेलपत्र विसरू नका. बेलपत्र 11, 21, 51, 108 जसे शक्य होतील, 108 असतील तर खूपच छान, तर जसे शक्य होतील तुम्हाला ते बेलपत्र घ्यायचे आहे आणि भस्म घेऊन जायचं आहे. भस्म न्यायला विसरायचं नाही, नसेल तर तुम्ही घेऊन या. आणि हे सगळं घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला आधी साध्या पाण्याने, पाणी घेत असताना तांब्याच्या भांड्यातच घ्यायचं, बॉटलने ओतायचं नाही. तर तुम्हाला साध्या पाण्याने, त्यानंतर गंगाजलाने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. कंटिन्युअसली जप करत राहायचा. आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महादेवांची 108 नावं आहेत आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात, ते नावं घेत घेत सुद्धा तुम्ही महादेवांना बेलपत्र अर्पण करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि तिथे दिवा लावायचा शुद्ध गाईच्या तुपाचा आणि अगरबत्ती लावायची आहे तुम्हाला. आणि महादेवांची एखादी आरती करायची आहे, गणपतीची आरती करायची, नंतर महादेवांची करायची. आणि हे सगळं करून तुमच्या मनातली काय इच्छा आहे महादेवांना सांगायचं, सगळं जे जे साहित्य तुम्ही नेलंय ते सगळं अर्पण करायचं आणि तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर फलार घ्यायचा आहे. फलार म्हणजे फक्त तुम्ही फळं खाऊ शकता, चहा दूध फळं खाऊ शकता, आंबट तिखट गोड तुम्ही काहीही खाऊ शकत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला फलाहार घेतल्यानंतर तुम्हाला सायंकाळी परत मंदिरात जायचं आहे. सायंकाळी म्हणजे सकाळी जे तुम्ही ताट घेतलं होतं पूजेसाठी तेच ताट तुम्हाला सायंकाळी घेऊन जायचं आहे, ताट चेंज करायचं नाही. आणि त्या ताटात फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आता 6 दिवे ठेवायचे आहेत. तुम्ही कणकेचे ठेवू शकतात, पितळी ठेवू शकतात, तांब्याचे ठेवू शकतात किंवा मातीचे ठेवू शकतात. 6 दिवे घ्यायचे आणि त्यात एक गोडाचा नैवेद्य घ्यायचा. गोडाचा नैवेद्य म्हणजे एखादा शिरा म्हणा, खीर म्हणा, काहीतरी तुम्ही गोडधोड त्याच्यात घेऊन जायचं आहे महादेवांना नैवेद्य म्हणून. तर नैवेद्य नेत असताना 3 द्रोण घेऊन जा, म्हणजे तुम्हाला त्या नैवेद्याचे तिथे 3 भाग करायचे आहे मंदिरात. आणि जसं बाकीचं बेलपत्र वगैरे सकाळी तुम्ही नेलं तशाच पद्धतीने तुम्हाला न्यायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला 5 दिवे पेटवायचे आहेत, 5 दिवे तुम्हाला लावायचे, शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे घ्यायचे, 5 दिवे लावायचे आणि 6वा दिवा राहू द्यायचा. म्हणजे आधी सगळी महादेवांची पूजा करायची आणि त्यानंतर 5 दिवे तिथे लावायचे आणि एक दिवा बाजूला ठेवायचा, तो तुम्हाला घरी आणायचा आहे. तर ते दिवे लावल्यानंतर महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची, तुमचं काय संकट आहे, तुमची काय इच्छा आहे ती सांगायची तुम्हाला. आणि ते जे नैवेद्य तुम्ही नेलेलं आहे त्याचे 3 भाग करायचे, म्हणजे द्रोण घ्यायचं, त्यात 3 भाग करायचे, 3 द्रोण घ्यायचे आणि 2 भाग तुम्हाला महादेवांच्या जवळ ठेवायचे आहेत आणि एक भाग तुम्हाला घरी आणायचा आहे नैवेद्याचा. आणि ते जे तुम्ही दिवे लावले 5 तिथेच ठेवायचे आहे आणि त्यातला एक दिवा तुम्हाला घरी आणायचा आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला दारात उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर तुम्ही जिथे उभे आहात असं, तर उभे असताना तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला तो दिवा जो तुम्ही आणलाय तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे दाराच्या बाहेर लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरात प्रवेश करायचा आहे. आणि घरात आल्यानंतर तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. जो तुम्हाला वरण भात भाजी पोळी जे करायचं असेल ते तुम्ही करू शकता. आणि स्वयंपाक केल्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे, कारण दिवसभर तुम्ही फलाहार घेतलेला आहे, सायंकाळी तुम्ही खाऊ शकता. तर सायंकाळी आधी जो प्रसाद आहे तो तुम्हाला ग्रहण करायचा आहे आणि तो प्रसाद एकटाच खायचा नाही कधीही.
कुठलाही प्रसाद असो, महादेवाचा असो किंवा मग सत्यनारायण भगवानांचा असो, आपण जो काही घरात प्रसाद करतो तर तो आपल्या घरातल्या ज्या व्यक्ती असतात घरातल्या सगळ्या व्यक्तींसोबत खायचा असतो. नाहीतर आपल्याला ती केलेली पूजा काहीच फळाला येत नाही. बऱ्याच जणांना अशी सवय असते की म्हणजे प्रसाद स्वतःच खाऊन घेतात. एकटं खाऊ नका, सगळ्यांना प्रसाद द्या, सगळ्यांना त्याचा लाभ घेऊ द्या. फक्त बाहेरच्या लोकांना तो प्रसाद द्यायचा नाही, घरातल्या लोकांनीच खायचा. आणि मग तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे, म्हणजे तुम्हाला जेवण करायचं आहे. असं तुम्हाला प्रत्येक सोमवारी करायचं आहे. आता हा झाला पहिला सोमवार, त्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. आता 5 सोमवार तुम्ही हे करणार. आता 5 सोमवारमध्ये महिलांचे पिरियड्स येऊ शकतात. तर ज्या सोमवारी पिरियड्स आले तो सोमवार सोडून द्यायचा, त्याच्या पुढचा पकडायचा. सुतक किंवा विटाळमध्ये काही आलं तर तुम्ही ते सोमवार पकडायचे नाही, त्याच्या पुढचा सोमवार तुम्ही पकडू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने पशुपती व्रत करायचं आहे. अतिशय म्हणजे खूप प्रभावशाली व्रत आहे. जो कोणी मनोभावे भोलेनाथांचं हे व्रत करतो त्याची इच्छा भोलेनाथ 100% पूर्ण करतात, असा सगळ्यांचा अनुभव आहे. तर तुम्ही तो अनुभव घ्यावा. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या मनातली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा काही तुमच्या मनासारखं कोणती गोष्ट होत नाही तर नक्कीच तुम्ही भोलेनाथांच्या शरणी जा आणि हे व्रत करा. खाली मी प्लेलिस्ट केलेली आहे, तर प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. महादेवांची सेवा, भगवान विष्णूंची सेवा, माता लक्ष्मीची सेवा, तुम्हाला ज्यांची सेवा बघायची असेल म्हणजे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे बघू शकता. आणि खूप छान छान कमेंट्स येत आहेत. जे ताई दादा मला मनापासून कमेंट्स करत आहेत, म्हणजे इतक्या छान छान कमेंट्स की म्हणजे माझा आहे ना व्हिडिओ करायचा खूप उत्साह वाढतो तुमच्या कमेंट बघून. तर अशाच मला छान छान कमेंट्स करत राहा. आणि जे ताई आणि दादा मला कमेंट्स करत आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. म्हणजे मी मनापासून त्यांना thank you म्हणते की तुम्ही मला इतके छान छान कमेंट्स करत आहात, मला इतका छान प्रतिसाद देत आहात, मी जे सेवा सांगते त्या तुम्ही करत आहात, तुमच्या आयुष्यात बदल होत आहेत. मला तेच पाहिजे, म्हणजे आपल्या महाराजांना पण तेच पाहिजे की कोणाचं तरी भलं करा. म्हणून मी सांगत असते की मी ज्या सेवा सांगते त्या तुम्ही करा आणि इतरांनाही सांगा. तुम्ही ओरली सांगा किंवा माझे व्हिडिओ पण तुम्ही त्यांना शेअर करू शकतात. तर घराघरात स्वामी सेवा जाऊ द्या, घराघरात अध्यात्म जाऊ द्या. आता या कलियुगात आपल्याला अध्यात्म घरात घरात न्यायची खूप गरज आहे, तेव्हाच आपली संस्कृती टिकणार आहे आणि आपल्या मुलांमध्ये सुद्धा ते संस्कार होणार आहेत, कारण आपलं बघूनच आपले मुलं करत असतात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.